श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने दहा एप्रिल सर्वस्वी राहावे रामास अर्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते गोते एक राम हा भाव ठेवून जावे रामास शरण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाण तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखाचा दाता सत्य नाही दुजा आता जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुखदुःख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रयत्ने प्रयत्नविण राहू हो नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताच्या अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राहावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाण जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाही, असा करावा संसार परी असावे खबरदार त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती थोर भाग्य उदय आले रामराय घरी आले आता वावे रामाचे आपण व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचा दोष पहावा त्याचा आपणापाशीच ठेवा देह आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही दुजी दुजीहाने अखंड करावे नामस्मरण नीती धर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार कठीण आला बुद्धी भेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण न, न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच चालावे राम ठेवील तसे असावे माझा राम जोडला हे जाणले जाणे त्याला न उरले करणे राम ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करेल सदा सर्व काळ माझ्या शिवास हाच धरावा अव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी रामपदाबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संतांची सेवा केली भाग्य, घरी आले एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण तोच खरा धन्य धन्य संताचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास जय जय श्रीराम महाराजांचा आजचा विचार अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण अखंड राहावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण जय जय श्रीराम